नमस्कार, Yes News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
आम्ही ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असणाऱ्या वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त सांगली यांना विविध मागण्याचं निवेदन देत आहोत. या मागण्यामध्ये भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या 73व्या वाढदिवसानिमित्त या मंडळानं नमो कल्याणकारी योजना राबवली आहे. भारताचा पंतप्रधान हा भारताचा पंतप्रधान इतपत सीमित आहे. भारत देशाच्या कोणत्याही योजनेवर पंतप्रधान स्वतःचा फोटो लावू शकत नाही. पण हे तत्कालीन भाजप सरकार हा भाजपचा अजेंडा वापरून प्रत्येक योजनेत खाली भाजपचा प्रचार या ठिकाणी सुरू केलेला आहे. वास्तविक या योजनेसाठी महाराष्ट्र शासनाकडून एक छदामही दिला जात नाही. तरीही तत्कालीन मंडळाचे अध्यक्ष हे या मंडळाचे मालक होऊ शकत नाहीत. तरी ही सदरची नमो योजना तात्काळ बंद करावी. ज्या एक योजना दिलेल्या आहेत त्या योजनेचा रीतसर वापर करावा. जे लाभार्थी घोषित आहेत, जे खरेखुरचे लाभार्थी आहेत त्यांना व्यवस्थित या योजनेचा लाभ द्यावा. त्यामध्ये काय त्रुटी असतील त्या त्रुटीचा व्यवस्थित लवकरात लवकर निपटारा व्हावा. आजकाल बोगसगिरी भाजपची वाढलेली आहे. प्रत्येक योजने माझे पाठीमागं भाजपचा फोटो लावून या योजना हायजॅक करण्याचं काम या भाजप सरकारने केलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये फक्त भारत सरकार किंवा महाराष्ट्र शासन आणि कल्याणकारी योजना एवढंच नाव असावं. इथं पंतप्रधान किंवा कोणत्याही अध्यक्षाचा फोटो लावून इथून पुढं जर प्रचार केलात तर आमच्या संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये आणि देशामध्ये तीव्र प्रकारचं आंदोलन या ठिकाणी छेडण्याचा आम्ही आज इशारा देत आहोत. आज जर बघायला गेलं तर मयत व्यक्तीच्या वारसाला, त्यांच्या पत्नीला आज मॅरेज सर्टिफिकेट मागितलं जात आहे. परंतु 5, 10, 20 वर्ष लग्न होऊन सुद्धा जर आज मॅरेज हे आम्हाला सर्टिफिकेट मागून जर त्या कुटुंबाची जर चेष्टा केली जात असेल तर अशा पद्धतीची फोरसाळ चेष्टा मंडळानं बंद करावी व व्यवस्थित सर्व योजनांचा लाभ लाभार्थ्यांना द्यावा. आणि इथून पुढच्या काळामध्ये कोणत्याही भाजप यंत्रणेचा प्रचार आपण करू नये असा निर्वाणीचा इशारा आज आम्ही देत आहोत.